तर नमस्कार मित्रांनो, तुमचं रुद्रांश मध्ये स्वागत आहे. आता जवळ आसपास सगळी तयारी झाली बघा मॉडेलची. आता मॉडेल लावून आपण तुम्हाला पाहिजे कुठलं मॉडेल ते आपण मॉडेल शक्यतो आणलेलं आहे, तुमच्या सेवेत आणलेलं आहे सगळं. आता आपण मॉडेल लावून लवकर चालू करणार आहे. आता छाप लावायचा जरा वेळ लागतो, छाप लावून नंतर त्याचं सगळं लब्बर बिब्बर लावून नंतर आपण त्याचं प्लेटा उडून मग नंतर आपण कास्टिंग चालू करणार आहे. आता कास्टिंगचा एवढाच प्रश्न आहे. आता ही वरती मॉडेल आहेत बघा, ही दिसतेत का नाही, ही मॉडेल आहे, प्रत्येक ठिकाणचं मॉडेल आहे. तर तुम्हाला फुटापासून ते जवळजवळ दोन अडीच फुटापर्यंत वेगवेगळे मॉडेल आहेत आपल्याकडं. बाल गणेश आणि बाल गणेश नंतर आपल्याला चालणार आहे निकेटमध्ये मॉडेल, नंतर निकेट नंतर आपल्याला चालणार आहे फेटापंजी, सगळं जिथलं इथं तुम्हाला व्यसन भेटणार आहे बघा. श्रीकृष्ण अवतार, नंतर परळचा राजा हा हा पण आपल्याला दोन फुटात आणि दीड फुटात आपण आणणार आहे. विषय रामडा आहे. आता जवळ आसपास इथले मी सगळी तयारी केलेली आहे. आता आपलं राहिलं काय, फक्त कास्टिंग करायचं. जे मॉडेल तयार झाले की लगेच कास्टिंग तयार करणार आहे. आपल्याकडं होलसेल रिटेल सगळं चालू असणार आहे बघा. लवकरच तुमच्या सेवेत येईल या. आपल्याला जानेवारीपर्यंत आपण कास्टिंग चालू करणार आहे, बुकिंग पण चालू करणार आहे. तुम्हाला बुकिंगची तारीख मी टाकणार, बुकिंगची तारीख टाकल्यानंतर आपण लगेच चालू करायचं आणि ॲडव्हान्स बुकिंग चालू होतं आहे आपलं. आता जवळ आसपास आपण सगळी तयार केल्या, बाहेर तुम्हाला बॅनर बिनर पण दिसणार आहे येत्या महिन्याभरात. महिन्याभरात आपण जोरदार तयारी चालू ठेवणार आहे. फक्त तुम्हाला जे पाहिजे मॉडेल ते फक्त आधी फोटो पाठवायचा, बाबा आम्हाला असं मॉडेल पाहिजे, तसं मॉडेल तुम्हाला मी लवकर देण्याचा प्रयत्न करेन. आपल्याकडे सगळं टोटली मॉडेल आणलेलं आहे, रामरामध्ये विषय केलेला आहे आणि तुमच्या सेवेत लवकरच रुद्रा रुद्रांश आर्ट लवकर आणणार आहे. तुम्हाला मी बाहेरची परिस्थिती सगळी दावलेली आहे. तर अजून मी काय शेड टाकलेलं नाही, काढलेलं नाही. जवळ आसपास आपण शेड नवीन टाकणार आहे इथं सगळं. तर तुम्हाला माहीतच आहे, ही शेड बघा मागचं माझ्या कसं आहे. तर ही कडचं सगळं उडून गेलं तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यात. तर ही पण आपण आता हेवी करणार आहे, कारण मोठं गणपती पण आपल्याकडे जवळजवळ बारा फूट चौदा फूट, नंतर पाच ते सहा फुटापासून आपल्याला मॉडेल येणार आहे सगळं टोटली. तर ही सगळं मैदान तुम्हाला दिसतंय, ही सगळं मैदान आपल्याला खास गणपतीसाठी आपण ठेवलेलं आहे. तर आता लवकरच चालू करणार आहे मोठं गणपतीसुद्धा. तर तुम्हाला मी मॉडेल डाऊन देण्याची तयारी ठेवणार आहे, कारण लवकरात लवकर मॉडेल ठेवल्याशिवाय तर तुम्ही पण बुकिंग करू शकत नाही सा. तर आपल्या ह्या एवढ्या आवारात सगळं गणपती बसणार आहेत. अजून पुढं सुद्धा त्या साईडला सुद्धा होणार आहे. तुम्हाला मी जरा पाच मिनिटं थांबा, सगळं व्यवस्थित सगळं धावतो. आपलं या ठिकाणी होतं बघा गणपतीचं, आणि कडनं तुम्हाला माहिती आहे कागद पण उडून गेलेली सगळी पावसामुळं, आणि वर पण आपला कागदच होता बघा. तर एकंदरीत हा वरचा आपण कागद काढून मोठं शेड त्या साईडला लांबवून तर आपण पत्र्यामध्ये सगळं करणार आहे. आणि मोठी उंची बारा ते चौदा फुटापर्यंत आपण शेड करणार आहे मित्रांनो. रामडा विषय होणार आहे. फक्त रुद्रांश आर्टमध्ये लवकर याचं गाठ घ्यायची, भेट द्यायची, तुम्हाला कुठलं जे मॉडेल पाहिजे ते फक्त आम्हाला सांगायचं. एवढी मी तयारी ठेवलेली आहे मित्रांनो. तर आता सगळी तयारी मी करून ठेवली आहे, फक्त तुम्हाला मी जे मॉडेल धावणार आहे ते मॉडेल फक्त बघायचं आहे. आपण आता लवकरच ते मॉडेल तुमच्या समोर आणणार आहे, कोणतं मॉडेल आहे कोणतं काय, तुम्ही फक्त त्याच्यामध्ये सिलेक्ट करून आपल्याला सांगायचं आहे. ज्यांना कोणाला होलसेल हवा असेल त्यांनी लवकर सांगून होलसेलमध्ये किती आपल्याला पाहिजे ते पण सांगून चालतंय, रिटेलमध्ये पण चालतंय, तुम्हाला कोणतं मॉडेल पाहिजे ते पण तुम्हाला चालतंय. फक्त लवकर भेट द्यायची रुद्रांश आर्टला आणि आपल्याला जे मॉडेल पाहिजे ते फक्त तुम्ही ठरवायचं. तर विषय आपला रामडा झालेला आहे. तुम्हाला येत्या चौदा ते पंधरा दिवसापासून रील्स सगळ्या आपल्याला दिसतील मोठ्या गणपतींच्या, बारक्या गणपतींच्या चालू होणार. आता फक्त राहिलं आपलं दहा महिने, दहा महिन्याच्या आता आपल्याला सगळी तयारी केली पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला कसा हा व्हिडिओ आपल्याला वाटला आणि कशी माझी व्हिडिओ म्हणजे कसं आहे आपलं हे सगळं व्हिडिओ आता मी सगळं एकदमच तयार करून सोडणार आहे, अपलोड करणार आहे. फक्त व्हिडिओला साथ द्या, मला साथ द्या. तुम्हाला काय क म्हणजे मॉडेलमध्ये कुठली कमतरता असेल तर ती सांगा, तुम्हाला मी ती पूर्ण तयार करून देण्याची ही ठेवतो, आशा ठेवतो. तर नंतर भेटू आपण पुढच्या व्लॉगला, मोठ्या व्हिडिओला. तर धन्यवाद रुद्रांश आर्टला भेट दिल्याबद्दल तुम्ही आणि तुम्ही एवढी मला साथ दिल्याबद्दल खरोखर खूप धन्यवाद, तुमचा आभारी आहे. तर इथून पुढे पण तुमची चांगली साथ असावी हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.